मंडळी, तुम्ही रोज तुमच्या कीबोर्डवर एक छोटंसं चिन्ह पाहता, जे आपल्या दैनंदिन जीवनाचा एक भाग बनलाय. ईमेल लिहिताना, सोशल मीडियावर युजरनेम तयार करताना तुमचं लक्ष त्यावरच जाऊन थांबतं. किंबहुना त्याशिवाय मेल सेंड होणं अशक्य आहे. अर्थात तुम्हाला कळालंच असेल ते चिन्ह म्हणजे @ (at the rate). अर्थात तुम्हाला कळालंच असेल ते चिन्ह म्हणजे @ (at the rate). पण तुम्हाला माहिती आहे का, या लहानशा @ (at the rate) या चिन्हामागची कहाणी हजारो वर्षांपूर्वी सुरू झाली होती आणि त्याची यात्रा इतकी रंगीत, इतकी विविधतेने भरलेली आहे की तुम्ही एक मिनिटासाठी थांबून आपल्या कीबोर्डकडे पाहाल आणि विचार कराल, हा @ (at the rate) म्हणजे फक्त एक चिन्ह नाहीये, तर एक संपूर्ण इतिहास आहे. कारण हे @ (at the rate) आपल्या आयुष्याचं अविभाज्य भाग होऊन बसलंय. त्यामुळं ती व्यक्ती असो, वस्तू असो व चिन्ह, जवळचं हा शब्द आला की त्याबद्दल आपल्याला माहीत असणं आपलं कर्तव्य आहे. हाच इतिहास आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय tyachkaymaharashtra. मंडळी, तुमचा ईमेल, तुमची ऑनलाईन ओळख, तुमच्या सोशल मीडिया युजरनेम्स मधील हे @ (at the rate) चिन्ह इतकं महत्वाचं का आहे? तर ऐका, तैवानमध्ये लोक या चिन्हाला छोटा उंदीर म्हणतात, रशियन भाषेत कुत्रा, हिब्रूमध्ये स्टुडेल आणि डच भाषेत माकडांची शेपूट. किती गमतीशीर आहे ना? पण हो, खरंच असंच म्हणतात, कारण हे फक्त एक साधं चिन्ह नाही, तर विविध संस्कृतीत त्याला नवनवीन नावं मिळाली आहेत. हे चिन्ह म्हणजे जणू एक आरसा आहे, ज्यातून आपण इतिहास, भाषा आणि संस्कृतीचे अनेक पैलू पाहू शकतो. 2010 मध्ये न्यूयॉर्कच्या म्युझियम ऑफ मॉडर्न आर्टमध्ये पाओला अँटोनेली यांनी एका अनोख्या प्रदर्शनासाठी @ (at the rate) चिन्ह निवडलं. त्यांनी सांगितलं की आपल्या आयुष्यातल्या छोट्या पण महत्त्वाच्या वस्तूंकडे लोक कधी लक्ष देत नाहीत, पण त्यांची कहाणी ऐकल्यावर तुम्हाला जाणीव होते की हे सगळं पूर्ण विश्व आहे. आणि खरंच @ (at the rate) कहाणी देखील तशीच आहे. अगदी दैनंदिन जीवनातली असूनही त्यामागची गोष्ट रोमांचक आहे. आता थोडीशी इतिहासाची सफर. प्राचीन ग्रीक लोकांना अँफोरा नावाची मातीची भांडी फार आवडायची. ती भांडी उंच, दोन्ही बाजूंना हँडल असलेली आणि लांब मान असलेली होती. यात वाईन, धान्य, ऑलिव्ह ऑइल साठवलं जायचं. व्यापाऱ्यांना ही वस्तू विकताना विशिष्ट किमतीत लोकांपर्यंत पोहोचवायची असायची. याच प्रक्रियेत त्यांनी एक लहानसं चिन्ह तयार केलं, ज्याचा उपयोग करून विक्री दाखवता येईल आणि हेच चिन्ह हळूहळू @ (at the rate) मध्ये रूपांतरित झालं. 1536 मध्ये फ्रान्सिस्को लापी नावाच्या व्यापाऱ्यानं सेव्हिलहून रोमला एक पत्र पाठवलं. त्यात त्यानं अँफोरा वाईनची किंमत दाखवताना @ (at the rate) चिन्हाचा वापर केला. आता विचार करा, त्या काळात पत्र लिहिण्याची प्रक्रिया किती कठीण होती. रोम आणि सेव्हिल दरम्यान संदेश पोहोचवण्यासाठी किती दिवस लागायचे. या लहानशा @ (at the rate)नं अशा मोठ्या व्यवसायाची नोंद ठेवली. कालांतरानं @ (at the rate) चिन्हाचा उपयोग अकाउंट्स आणि टायपिस्टनी सुरू केला. 19व्या शतकात टाईपरायटरच्या माध्यमातून अमेरिकेत हे चिन्ह मोठ्या प्रमाणावर प्रसारित झालं. त्या काळात मेल ऑर्डर कॅटलॉग्स, व्यवसायातील नोंदी, खरेदी विक्रीचे हिशोब या सर्वांसाठी @ (at the rate) खूप महत्त्वाचं ठरलं.
टाईपरायटर जरी गुंतागुंतीचे आणि महागडे असले तरी @ मुळे व्यावसायिक प्रक्रियेत अचूकता येत होती. आणि मग 1971 मध्ये Ray Tomlinson यांनी ARPANET प्रकल्पात @ वापरला. त्यांनी ईमेल पाठवताना विशिष्ट व्यक्ती कुठं आहे हे दाखवण्यासाठी हे चिन्ह निवडलं. कल्पना करा, त्या काळात इंटरनेट नव्हतं, लोक डिजिटल संदेश कसे पाठवणार? ही संकल्पना नवीन होती. टॉमलिन्सन यांनी @ ला पत्ता दर्शवण्यासाठी एकदम परफेक्ट चिन्ह मानलं आणि पहिलं ईमेल पाठवलं. पण मजा फक्त इतिहासात नाही, आजच्या वापरात देखील @ अत्यंत रंगीबेरंगी आहे. जगभरात वेगवेगळ्या भाषांमध्ये त्याला नावं मिळाली. इटलीत चिओसिओला, हिब्रूमध्ये स्टुडेल, झेक भाषेत झॅविनॅक, रशियात सोबाका. प्रत्येक भाषेत, प्रत्येक संस्कृतीत @ ला एक वेगळी ओळख मिळाली आणि प्रत्येक ओळखीची स्वतःची मजेदार कहाणी आहे. फक्त व्यावसायिक आणि तांत्रिक नाही, @ हे चिन्ह आपल्याला ओळखीशी, आपल्या व्यक्तिमत्वाशीही जोडलेलं आहे. युजरनेममध्ये @ वापरल्यावर आपली ओळख ऑनलाईन जागतिक स्तरावर व्यक्त होते. आपलं नाव, आडनाव किंवा डिजिटल हँडल एका छोट्या बटनात एकत्रित होतं आणि यामुळं आपली ओळख सुसंगत, स्पष्ट आणि अद्वितीय बनते. संशोधन दर्शवतं की युजरनेम तयार करणं हा काही लोकांसाठी भावनिक निर्णय आहे, फक्त वेगळेपणासाठी नाही, तर आपलं प्रतिनिधित्व योग्य प्रकारे व्हावं, आपलं व्यक्तिमत्व व्यक्त व्हावं आणि स्वतःला ऑनलाईन सादर करावं यासाठी लोक @ चा वापर करतात. ही भावना इतकी खोल आहे की @ आज फक्त चिन्ह नसून प्रत्येकाच्या डिजिटल अस्तित्वाचा अविभाज्य भाग बनलाय. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही तुमच्या कीबोर्डवर @ पाहाल तेव्हा थोडा वेळ थांबा, विचार करा. हजारो वर्षांची कहाणी, प्राचीन ग्रीक भांडी, व्यापारी, टायपिस्ट Ray Tomlinson आणि जगभरातील संस्कृतींचा संगम हे सर्व एका छोट्या बटणात दडलेलं आहे. एक छोटंसं चिन्ह जे आपल्या जीवनाचा भाग आहे, परंतु त्यामागची कथा अगदी विशाल आहे. एकंदरीतच @ फक्त एक चिन्ह नाही, तर एक प्रवास आहे. इतिहास, संस्कृती, तंत्रज्ञान आणि मानवतेचा प्रवास. आणि या प्रवासाला आपण पाहत राहतो, त्याचा अनुभव घेतो आणि त्यातून शिकतो. आजकाल प्रत्येकाची ऑनलाईन ओळख, प्रत्येक ईमेल, प्रत्येक social media handle @ शिवाय पूर्ण होत नाही. आणि कदाचित याच छोट्या @ मध्ये आपल्यासाठी एक छोटंसं जादूचं विश्वच दडलेलं आहे. खरं तर प्रत्येकासाठी @ या चिन्हाचं वेगळं महत्व आहे, वेगळी व्याख्या आहे. त्यामुळं आजच्या भागाच्या शेवटी मला तुम्हाला सगळ्यांना विचारावं वाटतं की तुमच्यासाठी @ म्हणजे काय किंवा तुमच्या आयुष्यातील @ कोण? कमेंटमधून नक्की कळवा. आणि अशाच रंजक विषयासह आपण पुन्हा भेटणारच आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.